का काल संध्याकाळी साडे अकराच्या दरम्यान कोथरूड पोलीसच्या हद्दीमध्ये मुठेश्वर या भागामध्ये अ, एक फायरिंगची इन्सिडन्स घडलेला आहे. यातील जो जखमी आहे, ज्याला ती गोळी लागलेली आहे, तो प्रकाश धुमाळ नावाचा व्यक्ती आहे. अ, मूळचा राहणारा डांगे चौक अ, पिंपरीच्या हद्दीमधला आहे. तो या ठिकाणी ब्ल्यू चिप नावाची कंपनी कोथरूडमध्ये ते त्याचे काही साथीदार त्या ठिकाणी काम करत होते. काल अ, दुपारनंतर ते पार्टी करण्यासाठी खेड शिवापूर, अ, जे पुणे ग्रामीणच्या हद्दीमध्ये तो एरिया आहे, त्या ठिकाणी पार्टी करून आल्यानंतर वापस येताना त्या ठिकाणी त्यांचा जो एक मित्र आहे तो कोथरूडमध्ये अ, ज्या भागात ही घटना घडली त्या भागात त्याला ड्रॉप त्यांनी केलेलं होतं आणि त्या ठिकाणी ते थांबले होते. त्याच्या पाठीमागूनच मग हे जे अ, न- काही आरोपी आहेत, म्हणजे संशयित आरोपी, त्यांनी दोन मोटरसायकलवरती ते त्या ठिकाणी आले आणि अ, मी आम्ही या ठिकाणची बाई आहोत किंवा अ, तुम्ही इथं काय रस्ता अडवला आहे म्हणून त्या अ, जखमी आहे त्याला एक मांडीमध्ये अ, फायरिंग फायरिंग केलेली आणि ते नंतर निघून गेलेले आहेत. याच्यामध्ये जखमीला प्रथम अ, आपल्या डेक्कन हॉस्पिटल या ठिकाणी ॲडमिट केलेला आहे. तो आउट ऑफ डेंजर आहे. त्यानंतर दुसरी घटना लगेच एक दहा मिनिटाच्या अंतरावरती सागर कॉलनीमध्ये या ठिकाणी झालेली आहे. या ठिकाणी दुसरा एक अ, जखमी आहे, त्याला याच आरोपींनी जे आहेत एक पाच सात लोक आणि त्याच्यासोबत अजून काही लोक होते, त्यांनी परत एक कोयत्यानी मारहाण करून मानेवरती तो एक अ, त्या अ, जो जखमी आहे, फिर्यादी आहे, त्याला पण मारण्याचा प्रयत्न केला. अशा दोन घटना अ, काल रात्री अ, दहा पंधरा मिनिटाच्या अंतराने ह्या अ, लो- लोकांनी केलेल्या आहेत. प्राथमिकदृष्ट्या हे सर्व अ, माहिती मिळाली की हे सर्व आरोपी जे आहेत ते घायवळ गँगचे मेंबर्स आहेत आणि बाकीचे आरोपीचे बाकी निष्पन्न करणे आणि त्याला अ, हे करणे पोलिसांचं हे सुरू आहे. त्याच्यामुळे प्राथमिकदृष्ट्या याच्यामध्ये अ, दोन गुन्हे दाखल केलेले आहेत. तीन सात विथ आर्म्स ॲक्ट आहे, बाकीचे सेक्शन्स याच्यामध्ये लावलेले आहेत.
सर, हे सगळे चार जण जे अटक करण्यात आले त्यांनी त्यांची पार्श्वभूमी काय, त्यांच्यावर काही गुन्हे दाखल?
यांच्यामध्ये पार्श्वभूमी यांची असे की हे सर्व जे अ, आपल्याकडे जे अ, जे बाहेर भागामध्ये जे आहेत, एक टोळी आहे अ, घायवळ गँग नावाची, निलेश घायवळ त्यांचे सर्व साथीदार, त्या गँगचे सर्व मेंबर आहेत. त्याच्यामध्ये त्यांच्यावर पूर्वीचे काही मोका दाखल आहेत, काही तीनशे सातचे प्रकार आहेत आणि हे यांचा गुन्हेगारीचा रेकॉर्ड आहे आणि त्याच गुन्हेगारीच्या रेकॉर्ड हे जो मुठेश्वर चौक आहे या ठिकाणी आहे, त्याच्यामध्ये पूर्वीच्या पण म- काही घटना त्या ठिकाणी दोन गँगमध्ये अ, अ, झालेल्या आहेत आणि त्याच वर्च टोळीच्या वर्चस्व याच्यावरून किंवा म्हणता येईल आपल्याला किंवा अ, त्या भागामध्ये ॲक्टिव्ह राहतात. परंतु हे जे अ, जखमी आहेत त्यांच्याशी यांचा काही तसा काही अ, संबंध नव्हता किंवा त्यांची पूर्वीची काही गुन्हेगारी पण पार्श्वभूमी नाही किंवा त्यांचा काही वाद.